अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. राम राम सरपंच, अहो राम राम सरपंच.
असं झालंय वय. म्हणजे याची याची भांडणं झाली आणि हे जीव द्यायला गेला, हा मॅटर आहे. अरे काय लका, अरे आपला काळ वेगळा होता. आजकालच्या पोरांना हिडीस पिडीस करून नाही चालत बाबा. त्यांच्याशी समजून उमजून बोलावं लागतं. हे म्हणजे असं झालं, आडी आकडाची आणि दाढी बोकडाची.
मजीर
आणि होईल ना रे, एवढं सासरवाडीच्या माणसांनी भेटत रे.
माझ्या सासऱ्याला बघितलंय का?
नाही.
जाऊन बघ, रानरेडा रानरेडा, त्याच्या एका बुक्कीतच माझा जीव जाईल.
ह्यांना कामच नसतं.
हे घे अजून, जा.
जातो.
दिल ना बरोबर, नाही तर सांगितलं सम्याला आणि दिल रम्याला.
लय बाराचं हाय ते, सगळ्या गावाच्या खबरी असतात त्याकडं.
हो चेअरमन, आधी तुम्ही जाऊन बघा घरात, मला सासरा मिळून आहे का ते?
ऐक आम्ही इथं. अरे चल रे, चल चल. ए, अरे तू करायचं निस्तारायचं आम्ही. आज तुम्ही शेजाऱ्यांनी तरी सांगायला पाहिजे का नाही?
ए बाबा, अण्णा का तुला इथं काय नांदायला घेऊन आली होय? त्याला काय ही केलं की ती करीन, ती केलं की ही करीन, काय अटी घालायला लागले? हा इथं घरला आणलंय ती बघ. हो चेअरमन, एक काम करा, तोडा त्याला इथं.
ए रुपया, अरे येतो की काय बोलले, काय बोलली?